खूप टायमानंतर रिक्षाचे पेढे आलेले आहे त्यांचे. परी आहे, झाड परी काय असत यो देव मासा आहे, देव मासा.
ही कुठली
हे बघा दिलबर दिलबर
हा बघा आमचा खेकडा, फांगडेवाला खेकडा, यो फांगडेवाला खेकडा.
खेकडा आहे का? ही खेकडा आहे ना, ही चिंबोरी चिंबोरी. हॅलो काय तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे prem patil YouTube channel वरती. आम्ही आलेलो आता शेतावरती शेत लावायला. ते सगळे आमची पब्लिक आहे आणि इथं आमचा मामा आले कोपऱ्याचा. मामा तुम्ही पहिल्यांदा आलेत का लावायला? आता पहिल्यांदा आले आमचा मामा. लास्ट टाइम तो आपण इथं पार्टीला आलतो, पार्टीला आलतो. आणि इथं आमचा बाबू बाबासाहेब सगळी आवरा शेत आम्ही लावली. हे दुसरा ते आणि तिसरा शेत आहे. काहीच विषय काय झाला सांगू, आमचा शेत आम्ही लावलेला मागच्या वेळेस तेवीस तारखेला, तेवीस तारखेला लावला आणि दुसऱ्या दिवशी चोवीस तारखेला आमचा बाबाला सकाळच्या बघायला तर शेतावर कोणतरी उपटला. ते कोण उपटलं ना ते लवकर भेटलं ना त्यांचा कारवाई करण्यात येईल नक्कीच. सो गाईज इथं माझी बहीण आहे, मधली बहीण आहे विनल दिदी. इथं आमची कोपऱ्याची आत्या आहे आणि निशांत आहे आणि त्याची मम्मी, आणि इथं आत्या आहे आणि इथं आमची मम्मी आहे, इथं भाई आहे, आशीर्वाद आहे आणि इथं वडाल्याचा मामा आहे. इथं आमचा पप्पा पाणी पितोय. याला काय समजत नाही, नुसतं रेनकोट घालून हिंडतोय ह्यो. आणि इथं आमचा दादांचा पप्पा आहे आणि इथं आमच्या आत्या आहे गावातली, दादांची मम्मी आहे, बाबा आहे आणि इथं सार्थात आहे. काय मित्रांनो, आम्हाला साक्षीची बहीण भेटलेली आहे. ही साक्षीची बहीण आहे आणि इथं साक्षी आहे. इथं बघा लहान मुलांच्या पेक्षा जास्त वरती गेलेली एक मुलगी भेटलेली आहे आम्हाला, जलपरी. आमची विनल दिदी आहे. ज- झाडपरी आहे, झाडपरी. काय असत यो देव मासा आहे, देव मासा. हे बघा दिलबर दिलबर. तो काय तुम्हाला तो फिल्म मधला चिकलू माहित होता ना, चिकलू.
सकाळ झाली, चिकलू उठला.
यो आमचा चिकलू आहे. सेम केस बघा केस.
आणि आणि ऐका
हा थांब थांब, दुसरा घे दुसरा घे.
आणि गाईज हा बघा आमचा खेकडा, फांगडेवाला खेकडा, यो फांगडेवाला खेकडा.
खेकडा आहे का? ही खेकडा आहे ना, ही चिंबोरी चिंबोरी ही चिंबोरी.
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी.
सो गाईज इथं आमची आत्या आहे. आत्या आमचे बसले, जास्त थकले. आमच्या आत्या उन्हात आले सध्या शात लावायला. बघा आत्याला आमची किती चिंता आहे.
काय करतेस बाई, पांडुरंगाला सांगत आता नावले आम्ही.
लवकरात लवकर भेटून त्यांना आत्या.
हा,
पप्पा बघा कसं लावतात.
डबल आम्हाला तरच.
सो काय तुम्हाला सगळ्यांना बोललेलं ना, रेनकोट घालून नुसता हिंडो आता. या बघा रेनकोट घालून हिंडतोय जादू. आमचा बापूचा भाऊस आहे, मधला म्हणजे बाबाचा भाऊ भाऊस आहे. आणि बाबा आमचा लावायला आले. बाबा तो पहिल्या वर्षी झाला आता. बाबा आमच्या इथे लावायला आले आणि बाबाला आहे ना लावाची लय हाऊस आहे. आम्ही लावतो, आम्ही माग, बाबा सगळ्या पुरं लावून गेला. आता आमची मम्मी एकटीच घसरले लावायला आहे बघा.
मम्मी आमची एकटाची सदस्य.
आमची मम्मी एक जीव सदाशिव.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता एक शेत लावून झालेला आहे आमचा, दुसरा पण होईत आलेला आहे आणि तिसरा इथं लावायची सुरुवात केलेली आहे.
चला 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 बोलवायला बस.
गाई जेव्हा थोडं पण बोलून देत नाही, लगे आमच्या पिसालतात.
आम्ही कामावली
आम्ही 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 दुश्मन नाही सगळ्यांचं, लगे आम्हाला बोलतात.
आम्हाला मजुरी भेटणार आहे पाचशे रुपये.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
कबूतर जा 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 विनल दिजा लावजा लावजा नुसती थकत ही. या बघा गेला चिकलू, ए चिकलू, आपल्या इथला यो काय तो जादू पिक्चर मधला जादू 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 शाडो बाय. जिकडे बघा एवढी मेहनत करतान ना रातचे येऊन उपटतान. हिंमत असेल तर आता येऊन दाखवा.
आता या ना बरं तुम्ही ऐका दूध पिले.
बघा स्नॅपलावर स्नॅप टाकते नुसती. आणि इथं आमच्या आत्या आहे, आत्या आमची इथं होती, इथं तेवढ्यावरती गेली, मशीन पास आहे. आणि चिकलू आणि शाडोबाई दोघंच मस्त की करता निघता. हे तांडा घेऊन आलेले आहेत माणसं आहेत बारा का तेरा ना दोन तांड्यांच्या काय भागल का रे? कार भागल हे तुम्ही उलटा काय गेले, उलटा हात. खूप टायमानंतर रिक्षाचे पेढे आलेले आहेत त्यांचे.
शेती लावले शेती लावलेले डबल
शेती पण लावलेली का? मग ते पेढे कधी येशील? हे चल मांडे मांडे.
दादा फाजा ते पण आहेत.
वा काय पेढा आहे.
मामाला ने जा.
धर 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 दाखव म्हणा.
मामाला ने जा.
या ग पोरं नाही इथं.
मस्त मान दिला.
पीछे तो देखो, पीछे देखो, पीछे.
पेढा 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 घ्या.
माखवले टी शर्ट लाईये
टी शर्ट मागव. लईच भारी हो.
आमचा बाप्पा बोलला होता ना पिशवी घाला आणले, पिशवी याच्यानच होती.
मी नाही घातला. सो काही चला आता आम्ही चाललेलो आहोत वालावरती आंघोळ धुवाला. निशांत ते मी हे दादा हे आम्ही सगळे चाललेले आहोत आमच्या गावातले वालावरती आंघोळ धुवायला.
मित्रांनो पाहू शकता तिथे काटे आलेले आहेत आणि आम्ही एक साथ किती जण आहोत पाहू शकता तुम्ही. प्रेम, मी, हे भाई बघा, भाई बघा कुठून चालतं काहीच सो हार्ड.
नरकान जागा कमी आहे, स्वर्गान एकच राहिले. नरकान दोनच शीट राहिल्या. नदीवरती
नदीवरती आंघोळ करायला जाम पोरांचा आंघोळ करायचा लय कटाळली पोरा, जाम काम केले सगळे.
तो बघ कसला शिरला, तो बघ कसला शिरले.
चल.
सो गाईज आम्ही आता आमच्या गावातल्या नदीवरती आलेले आहोत. टेंगे टेंगे स्टार्ट. तिघं गेलेल्या आतमध्ये. इथं आशीर्वाद दिसतंय, साता दिसतंय. बाई गेला, बाई गेला, बाई गेला. हे बघा मामा पण गेल तर बाई ना मामा बाहेर गेलेले आहेत. आशीर्वाद अमर सारथा नवीन. आज एक पेरा गेलेले तिघ पण आतमध्ये. मला वाटतं बाई पाहिला बाहेर निघणार आहे. साता टिकल निशान निघला, भाई पण निघाला आता मला वाटतंय. बाई निघला आता आशीर्वाद आणि साता सारथा निघला. सो गाईज इकडे बघा यांच्या दोघींच्या कली होता साक्षीचा नवीन नलिनीच्या आणि यांची निशी शर्यत चालू आहे. ही तिसरी पेर यांची शर्यत करायची आणि एकच जागेवर डुबुक डुबुक डुबुक. सो गाईज आता मी पण पाण्यामध्ये आलेला आहे. आम्ही सगळेजण आंघोळ धुवून झालेला आहोत. हे बघा कपडा बदलवताना निशांत चिकलूचा पाडवा कसला मोठा आहे. चिकलू टी शर्ट घाल चिकलू. निशांत हे बघा त्याला चिरवताना बारीक वार बघत नाही. आमच्या आत्या पण वालावरती आलेली होती
चाललो, बाय बाय गाईस.
आणि आमचे मामा. आणि आता पाऊस आला, सगळ्यांना पावसाची आशा होती आला पाहिजे, आता आला, सगळी घरी झाली जावा. बघा
रे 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 पावसा तुला येतो पैसा.
पैसा कसा असतो आपला कधी पण. एक एक सरी.
पीछे छोटा भाई बैठा है, तीनों भाई तीनों तबाही. तो गाईज घरी आलेले आहे आणि घरी लाईटच नसेल तर वाटलेला नाही. आहे आहे लाईट आहे, लाईट आहे. सो गाईज मी ड्रॉइंग बॅग अशी बनवलेली आहेत, पिकाचू, इथं आपला देव रोहित शर्मा, आई एकविरा, काकाशी, जय हनुमान की जय, कृष्णादेव. आणि इथं आपला पक्षी लांबून खूप भारी वाटतं नाही. तर आमची आई, आई शेतावर नाही ना आली तू?
या कायला लावल्या?
या काय लावल्या ते लावायला नको. तो काय तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.